नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी संतोष धुमाळ आणि आपण पाहतात माझं यूट्यूब चॅनल संतोष धुमाळ शेतकरी मित्र. 3 डिसेंबर 2024 आजची तारीख आहे. घड्याळीमध्ये आता 11:15 वाजलेले आहेत. मस्तपैकी वर आभाळ आहे आणि टमाट्याच्या दुर्रीच्या प्लॉटमध्ये आपण उभा आहोत. मी आता कॅमेरा माझ्या हातात घेतोय, शेतकऱ्याला समोर आणतो आणि शेतकऱ्याकडून या सगळ्या तारखा काय काय केलं ते सगळं आपण जाणून घेऊ आणि नंतर हा दुर्रीचा प्लॉट आपल्याला पाहायला मिळेल. याच्यात मी 8 नोव्हेंबरला येऊन गेलेलो आहे. 8 नोव्हेंबर 2024 या व्हिडिओच्या शेवटी तो व्हिडिओ मी याला कनेक्ट करून तुम्हाला टाकणार आहे. तो एवढ्यासाठी टाकणार आहे की दुर्री फुटायच्या आधी त्या प्लॉटची अवस्था कशी होती आणि दुर्री फुटल्यानंतर हा प्लॉट कसा झाला आहे, किती माल लागला आहे, याचं तुम्हाला दोन्ही व्हिडिओ पाहून एक कल्पना करता येईल. तर मी आता कॅमेरा घेतोय आणि आपण पूर्ण परिचय जाणून घेऊ आणि त्यांचं नाव, गाव, पत्ता इथून आपण सुरुवात करू. या शिवनाथ भाऊ. हां, नमस्कार शिवनाथ भाऊ.
नमस्कार.
थोडा जवळ आहे तुम्ही. पूर्ण परिचय द्या, तुमचं नाव, गाव, पत्ता सगळं.
मी शिवनाथ किसन देसाई, राहणार आंबेलोहळ, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
अच्छा, संभाजीनगर. ओके. ह्या प्लॉटची लागण केव्हाची, म्हणजे हे टमाटा लावलेला केव्हा आहे?
25 जूनला.
25 जून आणि आज आहे 3 डिसेंबर.
3 डिसेंबर.
जुलै, August, September, October, November, December. खरं पाहायला गेलं तर 25 डिसेंबरला याला 6 महिने होतील.
हां हां,
म्हणजे आज असं आपण गृहीत धरू की बाबा 5च महिने झाले, बरोबर ना?
5 महिने झाले. हो,
5 महिन्याचा प्लॉट आहे आणि ही आता आपण दुर्री धरली आहे.
दुरी धरली.
चला ठीक आहे. आता याच्या आधीचा व्हिडिओ आपण याला कनेक्ट करून घेऊ. आपण त्याच्या तारखेचा उल्लेख आधी ते केलेला आहे. बरं, आता याला आपल्याला हा माल आणण्यासाठी आणि याला दुर्री फोडण्यासाठी सुरुवातीला काय 1001 रुपये काहीतरी आपण औषधं सोडले होते सगळे
हा, 1000-1200 रुपये जास्तीत जास्त.
सोडलेले. बरं, मला पहिले हे सांगा की जून महिन्यापासून आत्तापर्यंत याला 1919 माहिती आहे का?
काहीच नाही.
1261, 1340 13, 052 34, 060 20 वगैरे वगैरे, म्हणजे वॉटर सोल्युबल माहीतच नाही.
नाही, काहीच नाही. नाहीच, माहितीच नाही.
ओके. त्याच्यानंतर याला वरती आपण काही केमिकलमधले बुरशीनाशकं किंवा कीटकनाशकं फवारले होते का?
हा, 1-2 वेळेस.
1-2 वेळेस फवारले होते. तुम्हाला पावसामुळं तिथपर्यंत येता आलं नाही वाळूजपर्यंत, त्याच्यामुळे तुम्ही ते तुमच्या हिशोबाने फवारले.
हो हो,
2 किंवा 3 वेळेस तुम्ही ते फवारलेलं आहे जास्त, त्याच्यानंतर नाही.
हा, 3 वेळेस जास्तीत जास्त. नाही,
त्याच्याशिवाय मग याला फक्त जैविक फवारण्या झालेल्या आहेत.
जैविक जैविक.
आता शेतकरी बंधूंनो, तारीख सांगितली, वेळ सांगितली आहे आणि मी या सरीमध्ये याच्यामुळे उभं राहिलो आहे की याच सरीमध्ये उभं राहून आम्ही शूटिंग घेतलेली आहे. हे समोर लिंबाचं झाड आहे, त्याच्यामध्ये मी दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. हे गवत आहे, आता कापलेलं आहे त्यांनी, पण हे मोठं झालेलं गवत होतं त्या कुठं पलीकडे आहे का? अच्छा, हां, या सरीमध्ये, हां, ते समोर दिसतंय आपल्याला.
हां, आणि आता पहिलं आपण थोडीशी माहिती जाणून घेऊ. फक्त मी तुम्हाला ठिकाण दाखवून दिले, त्याच्यामध्ये मी हे एक लिंबाचं झाड दाखवलेलं होतं आणि या बाजूला तूर आहे असंही सांगितलं होतं आणि म्हणलं होतं की बा प्लॉट बदलून लोक दाखवतात किंवा विश्वास बसत नाही त्या हिशोबाने, म्हणून हे दाखवलं आहे. आणि हा दुर्रीचा प्लॉट आहे, जवळ घेऊन तर दाखवलंच, पण तुम्ही सगळा माल बघू शकता याच्यामध्ये. थोडंसं आपण शिवनाथ भाऊकडून जाणून घेऊ. शिवनाथ भाऊ, हा प्लॉट किती एकरचा होता?
ह्यो समजा अर्धा एकर.
सगळा सरसकट अर्धा एकरचा होता.
हा.
अर्धा एकरचा होता. मग मला वाटतं मी मागच्याच महिन्यात आलो होतो, नोव्हेंबर महिन्यामध्ये.
हा, नोव्हेंबरमध्ये आला.
तोपर्यंत तुम्ही हा उपटून टाकायला सुरुवात केली होती,
हा, एक आणि इकडे बाजूच उपटून टाकला, त्याच्यात मक्का घेतली.
म्हणजे त्या मक्याच्या त्या कोपऱ्यापासून सुरुवात होती समजा या प्लॉटची.
हा,
मग हा अर्धा उपटला तुम्ही, हा पूर्ण उपटायचा होता तुम्हाला, आणि पूर्ण उपटून काय करायचं होतं, मका करायची होती.
पूर्ण उपटायचा आता, मक्का घ्यायचा.
पण ज्यावेळेस याच्यावरती करप्याचा अटॅक आला त्यावेळेस तुम्ही सावध झाले आणि तुम्ही म्हणे आपल्याला आत्ताच दुर्री फोडायची काही तयारी करता येईल का, असाच विषय झाला ना.
हा हा, बरोबर. हो.
आणि त्यावेळेस तुम्ही थोडीशी ट्रीटमेंट करून घेतली होती आणि त्याच्यानंतर मग मध्येच पाऊस खूप लावून धरला म्हणून नाद सोडून दिला.
हा, टाकून, हा नाच सोडून दिला.
त्याच्यानंतर तुमचं उपटणं चालू झालं. योगायोगानं नवीन टमाटा तुम्ही लावला, मी तो पाहायला आला, त्याची शूटिंग आपल्या याच्यावर आहे यूट्यूबवर.
हम्म.
आणि आपण चक्कर मारल्यावर असा निर्णय घेतला की आपण याला ठेवू, असंच झालं ना, ठेवला होता.
ठेवू. हो. हो, तुम्ही म्हणले म्हणूनच ठेवलं तर.
तर हा अर्धा काढून टाकलेला आहे, तुम्ही बघू शकता. तिथं आता मका केलेली आहे आणि उपटत उपटत या सरीपर्यंत आले आणि हा याचा सगळा रंगरंग पाहून आपण थांबवलं आणि म्हणलं याला आपण दुर्री फोडू. आणि त्याच्यानंतर काय खर्च आला बरं याला?
त्याच्यानंतर काहीच नाही खर्च केला मी.
आपण फक्त 100 रुपयाचं एक औषधाची वरून फवारणी घेतली मला वाटतं, आणि खालून सोडलं होतं का ते?
एक ते हा, फवारणी केली. हा, तेच खालून सोडलं.
तेच खालून सोडलं होतं. आणि आता हा प्लॉट तुम्हाला करपलेलाही दिसतोय. हे बघा, इथं पानं करपलेले आहेत वरती आणि त्याच्या बाजूला एकदम छान हिरवागार फुटलेला आहे आणि त्याला हा माल लागलेला आहे. आणि हे एक झाड नाही, मी सरीमध्ये उभा आहे आणि हे पहा आता हे इथं करपा आहे, इथं करपा आहे, मात्र वरती पहा हा माल, हा माल पहा. आता शिवनाथ भाऊचं म्हणणं एवढंच आहे की बा दुर्रीचा माल पोचला पाहिजे. आता याची कलर बघा, याची कंडिशन बघा, याला लागलेले फुलं बघा, हा माल बघा. हे इथं इथपर्यंत करपलेला असताना हे करपलेलं आहे तरी त्याच्यावरती शेंडा व्यवस्थित निघलेला आहे. आता ठीक आहे, याला व्यवस्थित करता येईल. हां, आता मात्र आपल्याला क्लिअर दाखवता येईल. इथपर्यंत वर आलेला आहे तो,
इथून नाही आता तू इथून हे बाई, हे सुरुवात.
या ठिकाणापासून झाली,
1 2 3 4 5 6 आणि 1 7 वय.
7 पंजे निघले समजा जवळजवळ.
हा, ह्यो एक आठवा आहे, पण मग आता त्याची
येईल काय होईल ते पुढचा विषय आहे.
पुढचा विषय.
हां, तर आता मी असाच पुढे पुढे चालतो, तुम्हाला थोडासा माल दाखवत चालतो. झाड करपलेला दांडा पाहू शकता तुम्ही.
हा आता इथं करपलेला आहे आणि त्याच्याच बाजूला हिरवा दांडा, दोन्ही दांडे बरोबर बरोबर चाललेत. आणि ही तर गंमतच आहे, हा दांडा पूर्ण करपलेला आहे इथपर्यंत आणि इथून हा हिरवा शेंडा, हा हिरवा शेंडा निघाला आणि इथं लगेच याला माल, हे इथून वर पूर्ण हिरवा. पुन्हा एकदा दाखवतो तुम्हाला, हा पूर्ण हिरवा दांडा आणि या दांड्यापासून इथे कनेक्टेड आहे, हे करपलेलं, हे करपलेलं, खालपर्यंत पूर्ण करपलेला हा दांडा आहे. आता कोणी विश्वास ठेवणार नाही की असं हे वाळलेल्या फांदीला कुठून असा हिरवा म्हणजे हिरवी फांदी निघेल म्हणून. हे इथेही पाहू शकता तुम्ही, हा पूर्ण करपलेला दांडा आणि ही इथून निघलेली हिरवी फांदी. अशा रीतीने पूर्ण आणि खालून फुटवा निघलेला आहे. पहा आता हा माल. आता थोडा मला उशीर झाला, मी वैष्णोदेवीला गेलेला असल्यामुळं मला यांच्याकडे पोहोचायला वेळ लागला. आता याची फुगवण करून त्याचीही तुम्हाला साईज वगैरे दाखवण्याचा आम्ही प्रयत्न करू. हे बघा आता हा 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 करपा बघा आणि त्याच्या बाजूला शेजारी आलेला माल बघा.
इकडे ना.
सगळं तुम्ही तुमच्या म्हणजे याची देहा हे पाहता, ही फुटवा पहा, याला सेटिंग पहा, म्हणजे याची देहा आणि हा जो फुटवा आहे हा असा जर खाली गेला तर आपण पाहतोय खालून पूर्ण फुटवे निघलेले आहेत. मध्ये हा जुना दांडा आहे, या जुन्या दांड्यावरही करपा दिसतोय. मी खूप वेळा व्हिडिओमध्ये विचारताना लोकांना विचारलेलं आहे की करपा जर जास्त असेल तर अपेक्षा ठेवू नका दांड्यावर, परंतु दांड्याला करपा असतानाही छान मस्त सुंदर फांदी आहे, त्याला फुलं आहेत, सेटिंग आहे, आता त्याला वाढवता येईल. असंच आपण पुढं पुढं पाहत चालू. हा दांडा पूर्ण करपलेला, त्याच्या बाजूचं झाडाचाही तुम्ही पाहू शकता करपा आहे आणि बाजूनी फ्रेश हिरवे दांडे निघलेले आहेत. आता ओव्हरऑल हे वरती, आता आज मी येताना औषधं घेऊन आलो आहे त्यांच्यासाठी. ओव्हरऑल जर असं सगळीकडं तुम्ही पाहिलं तर तुम्हाला कुठेही माल दिसेल, कुठेही माल दिसेल. म्हणजे पानं कमी, आत्ता शिवनाथ भाऊ तेच म्हणले, पानं कमी आणि माल जास्त, अशी या प्लॉटची सध्याची स्थिती आहे. माझ्या मागे दाखवतो आता तुम्हाला, याही ठिकाणी तुम्ही बघू शकता. आता हा माल झुपक्याने माल लागला आहे.
आम्ही काल बांधलं चालू, तर आमचे घरचे ना असं लेकरावानी त्याला उचलत होते आणि वर ठेवत होते.
हां हां हां, वर ठेवत होते. <laughs> क्या बात आहे, क्या.
दोघं जण बांधत होते, एक जणांना उचलून धरायचं आणि एक जणांना दोरीनं दोरीनं बांधायचं, तुटू नये म्हणून.
हां, बांधायचं. हा बरोबर आहे, ते तुटू नये फांदी किंवा माल हे होऊ नये म्हणून हे
आता ते मोकळं नाही आपल्याला, नाही तर दाखवलं असतं असं वरती करून आपण.
असतं. हां हां, पूर्ण झुपक्यामध्ये. आता ही एक तक्रार, म्हणजे तक्रार म्हणण्यापेक्षा त्यांनी एक सांगितली अडचण की असाच छोटा राहून माल पिकतोय, आपल्याला हा माल मोठा करायचा आहे. म्हणलं बिनधास्त तो आपण करू आणि तो पण आपल्याला करताना जैविक पद्धतीनं करायचा आहे. शेतकऱ्यांनी सांगताना हे सांगितलेलं आहे की याच्यामध्ये कुठेही वॉटर सोल्युबल पहिल्यापासून वापरल्या गेलेलं नाही आणि कदाचित ते पहिल्यापासून वापरल्या गेलेलं नसल्यामुळेच त्याला प्रतिसाद मिळाला आहे झाडाला फुटायला. पूर्ण माल तुम्ही बघू शकता.
एक महत्त्वाची गोष्ट मला सांगायची आहे की आम्ही याच्यासाठी जी ट्रीटमेंट देतो त्याच्यासाठी आम्हाला देशी गाय, तिचं शेण आणि गोमूत्र हे दोन घटक लागतात आणि ड्रम वारंवार विरजन लावून बनवले जातात. पण पश्चिम आपल्या नाशिक, जुन्नर या भागातल्या शेतकऱ्यांचे बरेच फोन यायचे आणि आम्हाला आमच्याकडं देशी गाय आणि गोमूत्र नाही, हायब्रीड गाय आहे हे सांगितलं जायचं. म्हणून आम्ही या ठिकाणी थोडासा प्रयोगामध्ये बदल केला आहे. जिथं आपल्याला देशी गाय आणि गोमूत्राची आवश्यकता पडणार नाही अशा पद्धतीची आम्ही एक ट्रीटमेंट या ठिकाणी केली आहे आणि त्याच्यामध्ये आम्ही यशस्वी झालो आहे. पहा तो करपा पूर्ण झाडाच्या खाली आणि पहा हा वरचा शेंडा आणि त्याला माल
नाही पण साहेब आपल्याकडे देशी गाय बी ना, आणि आपण हा आपल्याकडे देशी गाय आहे.
आहे. तुमच्याकडं आहे ते, पण नाशिक भागामध्ये तिकडं ना थोडीशी अडचण येते.
हा, आणि आपल्याकडे गाय आहे म्हणूनच मी तुमच्याकडे वळलो. काय का आपल्याला एक
<laughs> अच्छा, हां, मी याला पॉज करतो आता पलीकडच्या सरीमध्ये जाण्यासाठी. तुमचा परिचय द्या.
बळीराम हरिश्चंद्र देसाई, राहणार आंबेलो, तालुका गंगापूर, जिल्हा संभाजीनगर.
बळीराम हरिश्चंद्र देसाई. शिवनाथ भाऊ तुमचे कोण लागतात?
चुलत भाऊ
चुलत भाऊ समजा देसाईचे.
चुलत भाऊ लागतात.
हो.
बरं, तुम्ही टमाटे करता.
हो.
हा टमाटा तुमच्या समोरच चालू आहे, लागवडीपासून तुम्ही पाहता याला.
हो.
दुर्री फुटल अशी तुम्हाला वाटली होती अपेक्षा?
नाही, कापाय सांगितली होती मी त्याला स्वतः.
काढून टाकायला सांगितलं होता.
मक्का बिक्का काहीतरी कर म्हणलं, ज्वारी वगैरे.
हां, हे काढून टाका म्हणले होते तुम्ही. आता तुम्हाला हे पाहिल्यावर त्यांनी घेतलेला निर्णय ठीक होता का चांगला झाला असं वाटतंय की ठेवलं एकेकावरती?
2-2 3-3 किलो माल आहे ना त्याच्यावर. बिनखर्ची ते आहे त्या पद्धतीत माल निघून जाणार त्याचा.
हा, पुन्हा पुन्हा रोप लावा रे भानगडी करा रे, काही झंझट करायची गरज पडली नाही. तर हे आहेत त्यांचे बंधू. आणि आता मी ह्या लिंबाच्या दुसऱ्या बाजूने आलो आहे. या ठिकाणी पण तुम्हाला आता इथं प्लॉट संपतोय. शिवनाथ भाऊ किती सऱ्या या
हे 18 साऱ्या आहे, 18 साऱ्या 20 काढल्या आणि 18 शिल्लक.
शिल्लक राहिलेल्या? हां, शिल्लक आहेत.
हां,
अंतर काय याच्यात? दोन सऱ्यातलं अंतर
4 फूट,
4.5.
4 4 4.5 समजा.
4 4.5 असं.
तर हाही तुम्ही ही बाजू बघून घेऊ शकता. अगदी पूर्ण करपलेला पर वरपर्यंत फांद्या करपलेल्या आहेत, पण बाजूने त्याला एकदम शेंडा, हां, फुलं पण चालू आहे, फुलं पण आहे.
माल आजही आहे.
हे बघा आता हा इथं उभा आहे मी, एकदम फ्रेश शेंडा आहे, त्याच्या बाजूला फुलं आहेत. म्हणजे माझा मागचा जो एक दुर्रीचा व्हिडिओ होता जो आपण खोजेवाडीतला पाहिला होता योगेश पराड यांचा, त्यावेळेस त्यांना माल त्याच्यात एवढा लागलेला नव्हता म्हणून काही कमेंट पण आले होते की बाबा फक्त हिरवा दिसतोय, माल दिसत नाही. पण आता योगायोगाने इथं आपण सगळीकडं माल लागलेला बघू शकताय. हे पहा, हे पूर्ण करपलेलं आहे खालून. हे करपलेल्या दांड्याला बाजूनं हिरवा दांडा आहे आणि नुसता दांडा नाही आहे, त्या दांड्याला माल आहे आणि नुसता माल नाही आहे, त्याच्या पुढं फुलं पण लागलेले आहेत.
पुन्हा खालपर्यंत नेतो तुम्हाला, म्हणजे बरोबर तोच दाखवतोय का मी तुमच्या लक्षात येईल. हे इथं हिरवा दांडा आणि हे इथं खाली आलेला, ही बाजू जी आहे ही पूर्ण करपलेली आहे. आणि त्या करपा जिथं हे इथं करपा आहे आणि त्याच्या खालून दांडा आहे आणि त्या दांड्यालासुद्धा माल आहे, फुलं आहे. जे येतील ते येतील, पण तरी आपण आता याला चांगला करायचा प्रयत्न करू, साईजसाठी प्रयत्न करू
हो हो, 50 कॅरेट मी धरले आता.
आता.
आता
आणि आता सध्या भाव काय चालू आहे कमीत कमी?
भाव चालू आहे आता 350-400 रुपये या आपल्या मालाचा.
पण
आणि याच्यापेक्षा सुपर जर माल आपला मोठा झाला तर हे 600, 700, 900 लोक जाऊ राहिले.
हां सध्या बरं बरं.
चालू आहे. आपण 50 कॅरेट जरी धरले, 200 ना जरी गेले तर किती पैसे होतील आपले?
तर किती पैसे?
10,000.
50 कॅरेट 200 ना 10,000,
10,000.
10,000 रुपये होतील.
10,000 रुपये काहीच नाही.
आता काय खर्च आहे त्याला? फक्त एक 1200-1300 रुपये आता बांधायला खर्च झाला फक्त.
हां, तो तुम्ही तोडून टाकला होता उपटायसाठी म्हणून तो पुन्हा बांधावा लागला.
पूर्ण बांधावा लागला नाही, तोडून नव्हता टाकला, तिथपर्यंतच तोडला होता आपण, पण मग हे फुटव्यामुळे बांधावं लागला ना परत.
हां, कापून, अच्छा, या बांधावा लागला.
हां.
व्हिडिओ थोडा मोठा झाला आहे आणि याला अजून कनेक्टेड मी शेवटी पहिला व्हिडिओ काढून ठेवलेला आहे, तो कनेक्ट करतो, तोही तुम्ही बघून घ्यावा. आणि मग तुम्ही असं काही होऊ शकतं काय काय आहे, थोडंसं प्रयोगशील असायला पाहिजे माणसाने. आमचं म्हणणं असं आहे, आम्ही काही असा फार मोठा चमत्कार केला किंवा फार विश्वास देतो आहे अशातला भाग नाही आहे, पण करून पाहत गेलं तर हे होतं. आणि हे शक्य आहे फक्त सेंद्रिय आणि जैविकमध्ये. हे काय करपलेलं आहे हा प्लॉट, आणि हे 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 इथून सगळं करपलेलं आहे आणि या करपलेल्याला इथं माल, पुन्हा वर शेंडा, पुन्हा वर फूल, हे इथपर्यंत इथं फूल लागलं आहे, हे खाली सगळा करपलेला दिसतोय. तर हे करून बघायला हरकत नाही, करायला हरकत नाही. आता देशी गाईचं गोमूत्र आणि शेण याची गरज पडणार नाही अशा पद्धतीनं आमचं R&D करून आम्ही संशोधन काही ना काही करत राहतो. शेतकऱ्याचा खर्च कसा कमी होईल, उत्पादन कसं स्थिर मिळेल, फार अधिक फार भले काय कॅरेटचे कॅरेट माल निघाला असा आम्ही दावा करत नाही, परंतु जे मिळेल ते कमी खर्चात मिळावं अशा पद्धतीनं आमचा प्रयत्न असतो. तर बघत राहा माझं यूट्यूब चॅनल संतोष धुमाळ शेतकरी मित्र, पिकासोबत जमिनीची काळजी आणि खिशाची काळजी. धन्यवाद.